नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. उजनीचे पाणी हरणा नदीत पोहोचल्याने अक्कलकोट वासियातून आनंद व्यक्त. बहुप्रतीक्षेनंतर उजनीचे पाणी हरणा नदीत पोहोचल्याने येत्या दोन दिवसात कुरनूर धरणात पोहोचणार असल्याने अक्कलकोट तालुका वासियातून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील दर्गनहळ्ळी कुंडातून विविध तलाव भरून घेण्यात आले. दिनांक एक सप्टेंबर नंतर जलसंपदा विभागाच्या नियोजनानुसार दर्गनहळ्ळी वितरण कुंडातून नदीकडे उजनी धरणातील पाणी सोडण्यात आले. कुरनूर धरणाची पाणी साठवण क्षमता ही शून्य पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी असून याखालील सिंचन क्षेत्र दहा हजार एकशे दहा हेक्टर आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एकवीस आणि अक्कलकोट तालुक्यातील एक्कावन्न गावे अशी बहात्तर गावे ही उजनीच्या पाण्यापासून वंचित होती. या गावातील एकूण सतरा हजार तीनशे दहा हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी एकरूख उपसा सिंचन योजना पूर्ण होणे काळाची गरज होती. बहुप्रतीक्षेनंतर हरणा नदीत उजनी धरणातील पाणी पोहोचल्याने अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकात आनंद व्यक्त केला जात आहे. दरम्यान अक्कलकोट विधानसभेचे विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उजनीचे पाणी आपणच आणल्याचा दावा केला आहे. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत उजनी धरणातील पाण्याचा मुद्दा पेटणार असे दिसत आहे. उजनीचे पाणी कुरनूर धरणात आल्याने अक्कलकोट तालुक्यातील हरित क्रांतीसाठी चालना मिळणार असल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण आहे.